नमस्कार मित्रांनो, असं कोणतीही व्यक्ती नाही की त्याला प्रत्येकजण पसंत करेल, पण सोशल लाईफ करिअरसाठी पसंत करणं पण जरुरी आहे. त्यासाठी लोक आपल्याला ओळखावे, पसंत करावे असं काहीतरी वागावं. अशी कामं करा ज्यामुळे लोक तुम्हाला पसंत करतील. आता एक तर आपण काही चांगलं काम केलं तर आपल्याला लक्षात ठेवणाऱ्या व्यक्ती आणि दुसरं म्हणजे वाईट गोष्टी केल्या म्हणून लक्षात ठेवणाऱ्या व्यक्ती. आपण जे पण करतो आपल्या पर्सनॅलिटीच्या प्रमाणे असं म्हणून असं काहीतरी करा जेणेकरून लोक तुम्हाला लक्षात ठेवतील, पण चांगल्या पद्धतीनं करा, कारण तेव्हाच लोक तुम्हाला पसंत करतील जेव्हा तुम्ही चांगले आणि याची स्ट्रॉंग आयडेंटिटी द्याल, की एक चांगलं कारण द्याल की असं करण्याने लोक तुमच्यासोबत चांगल्या पद्धतीने वागतात. स्वतःला कंट्रोलमध्ये ठेवा मित्रांनो, पण कंट्रोलमध्ये राहणाऱ्या लोकांबरोबर लोक राहणं लोकांना पसंत नसतं. स्वतःवर नियंत्रण ठेवा आणि लाईट ॲटिट्यूडमध्ये राहा, तेव्हाच लोक तुमच्यासोबत कम्फर्ट फील करतील. मित्रांनो, मग काहीही तुमच्या मनाविरुद्ध होत असेल तरी पण याचा अर्थ असा नाही की तुम्हाला तुमच्या फिलिंग्स प्रत्येक वेळी लपवावे लागतील, पण तुम्हाला रिअल आणि रॉयल राहायचं असेल तर या गोष्टी करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो बघा, आता आपल्या व्हिडिओतला मेन प्रश्न म्हणजे स्त्रिया तुमच्यापासून दूर राहून आठवण काढत असल्या तर तुम्हाला कोणते संकेत मिळतात? तर मित्रांनो बघा, एखादी स्त्री तुमची मनापासून आठवण काढते तेव्हा तुम्हाला तुमच्या डोक्यात तिचा विचार नसताना देखील तिची तीव्र आठवण तुम्हाला अचानक येणे हा या गोष्टीचा संकेत आहे की ती स्त्री तुम्हाला खूप मिस करत आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना विनंती करते.